गाडीची गाडी कशी पळत्या बघ पुढं. ऐकता का आपल्या गाडीला युनिकॉर्नला तसली आणूया का गाडी कोप्या? हा, निसरत नाही आणि काय नाही. हा बघ, निसरत नाही आणि काय नाही. चार्जिंग गाडी आहे वीस एकोणसत्तर. याला कागदपत्र पण आहे. पिंडीखाली बसलाय दौडून. विहीर छान आहे रे. हाय ग भैया, ती चार्जिंग गाडी चार्जिंग केल्यावर किती जाते हो? आईला भारी आहे की. किंमत किती आहे तिची? एक एकतीस. एक एक्कावन्न भरलं की. साप पकडायला तसली बरी आहे. कशात पण पळवा. तुम्ही घेऊन किती दिवस झालं? हा मित्रांनो, मळणगावात आता ही भारी झडती झाली आहे बाबा. डाबर मेन तुम्ही आणि आमच्यावर ठेवला या. दाबून धरा, हे नरड धरा त्याचं, मारू नका, सोडू नका भैया, पकड के रखने का. हा,
धामीन सोडली का?
धामीन गेली,
धामीन
नाग राहिलाय.
नाग राहील.
दामन तुम्हाला ओळखल्यावर तुम्ही सोडले.
नाही, ह्यानंच बघितलेली.
फन काढला काय?
हा, मगच तुम्हाला बोलवलं.
नाग आहे ओळखलं.
नाही धामीन असतं तर मग बोलवायचं नव्हतं.
मित्रांनो, मळणगाव
हा, त्या पिल्ली
जरा काळजीपूर्वक
बरी एकच पिंडी राखल्या
सावकाश घ्या की पाटील साहेब.
नाही होय याच्यात.
थांबा थांबा थांबा. हा, हे इथंच आहे. कारण की एवढा वेळ ही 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 उचल बघू म्हणून.
भुशीने बेळ पाडलेली आहे की हो.
होल आहेत खाली. चल म्हणून
अरे गोष्टीने बिळ मारलेली ती वैरण खाली.
पण लांब जात नाही ती.
नाग असला की लांब जात नाही. आणि ते काही बारकं पिल्लू नाही,
मोठा आहे.
हे पिरे
मोठं आहे चांगलं मनगटाचं.
पलीकडं काय लक्ष ठेवलं होतं का त्या हराळीतनं वगैरे?
ते काय तिथं उभारलाय तो.
खोर घ्या भैया.
हलते बघा.
आलं की आलं की आलं की वर.
हाय हाय
अरे धामीन पण तिथंच आहे.
नाही नाही, वर हाय नाग आहे की त्यो.
चावायला आलता बघा, बघत चावायला आलता का?
होय होय, त्या बसक्यातनं वर काढलेलं की तोंड.
हाय हाय फुगलंय तिथं.
हल्लं तुम्ही ते.
ती वीट फुगली होती बघा, वर आलती.
इटाच्या खालीच आहे हो त्या.
इकडे.
विट खाली आहे तो बघा. वीट हल ते काय वीट हलते अलीकडली.
हाय. ती बाटली पडली तर त्याचं
ठीक लांब
हा ते हलते बघा. हे इकडं आले, हे इकडं आलं बघा.
तो इकडं आमच्या कोणी बरं
पाईप पाईप पशी पाईपच्या मोहर चेपाड आहे नाही त्या पाईपाला पुट्ट्याला लागून आहे बघा हे.
इथं हलायला लागले आता. या हो का, ह्या इथं हलायला लागले. हा इथं हलायला लागले. तो कधी हलते. हा तो कधी आलं बघा.
हो होय होय.
नागच आहे.
नाग नागच आहे की, नागच आहे मोठा,
मोठाच्या मोठा नाग आहे राव.
पूर्ण फुल साईजचा आहे.
लय मोठा आहे,
आणि ते स्वच्छ करताना तुम्ही व्यवस्थित केला तर हे महत्वाचं आहे.
लय दांडगा नाग आहे.
पूर्ण वाढ झालेला आहे.
होय.
बरोबर. ते बिहारचे एक अं, झालं माहिती आहे,
नाही बेकार.
नाग पकडणारा.
आल्या आल्या तोंड उघडूनच आला ना वाघ. आणि किती जुनवाट मोठा नाग आहे बघा.
ठीक लांब
हा फुल्ल वाढ झालेला नाग आहे.
फुल वाढ झालेला आहे.
चष्मा इकडं आहे.
शिवाय
कुठं आहे तू? कुत्र्याच बॅगावर नको, साप भरा पण कुत्र नको.
नाही
धामण त्यांना धरली ती का, पकडली ती का?
नाही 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 दोन दामणीला आम्ही सोडून दिले.
नाही ना, धामण निघून गेली.
पण शो जो आहे ना, हे मी शेपाटाचं बारीक भेटल्यावर मी म्हटलं हे नागच
धामणला तुम्ही सोडलं. नाग आहे आणि मोठाच्या मोठा आहे. त्याला भरणी आहे,
आहे, पोत आहे
नाही नाही भरणी लागणार याला, धामणीला चालते ही प्लॅस्टिकची भरणी बिरणी बघा की.
भरणी नाही राहणार, काहीच राहणार. पॅकिंग चांगला असावं. त्याचं तोंड चांगला असा कसा टकारलाय बघा तो का.
आणि तयार आहे.
ॲग्रेसिव्ह आहे.
बघा ना तो
हा चालेल. होय, काय तर खाल्लंय त्यानं ते आता उलटी करणार.
धामण गेली काय पळून
जवळ नाही घेऊया घेऊन
धामण गेली
ओ भरणी आणा की भरणी मावशी. भरणी आणा भरणी आणा प्लास्टिकची मोठी.
बघा. आणि एकदा काय आहे का नाही, असायचं दुसरं निघायचं तिसरं.
म्हणजे
बघा ना कसं आहे.
आणि एखादा असायचं त्यात.
आणि एखादा आहे का बघा म्हटलं.
नाही नाही चक्कर भैया मी आहे तर का ना.
हा चेक करा.
नाही, धामीन होती, धामीन तेवढी असेल नाही तर
खतरनाक आहे ना नाग.
होय जोरात आहे.
असं काय असं ऍक्शन काय घेत?
तोंड उघडून आल्यावरच
ऍक्शन म्हणजे ते पोझिशन घेतो ढसायला.
औ औ हाय गोष्ट. ते कशाला असं करायला?
अहो, त्यांचा अभ्यास झाला
अभ्यास कशाचा?
काळजाचं पाणी होतंय ना सर. हा रोज चार पाच चार पाच साप पकडायचे, आमचं कसं होत असेल
कागद काय राव? अहो पण ते बघा की पुढे तुम्ही.
ती ना ह्याला कलर कस काय पिवळा आलाय बरं?
बघ ना. कसा जुनवाट नाग आहे. गारुड्याने काय केलंय माहित आहे का? गैरसमज केलेले आहेत. आणि आता पावसाळा आलाय, पाऊस उघडला आणि बाहेर पडले. हे खतरनाक आहे ना भैया.
होय
तिथं तिथंच बस पिढी येतो. कसला दिसतोय बघ ना.
आहे का हे रोहित?
किती सुंदर आहे ते. त्याचं अभिनंदन, तुम्ही तुमचं अभिनंदन पहिलं, तुम्ही ओळखला तो नाग आहे. गर्दनवरनं कशावरून तुम्हाला का पुस्कारल्यामुळं
नाही नाही
नाही नाही, वरचीवर इथं निघते तीच.
नाही तरी पण
तुम्ही ह्यांनीच एकदा पकडला होता ना मागे.
तिथं पकड नाही का आपल्या शेड मध्ये हो का? कलडोनी,
हो का, मी इकडं आलो भैया, इकडं आला ना.
कलडोनीच्या शेड मध्ये पकडलं.
हा आपण नागच पकडला आता.
हॅलो,
आणि सगळ्यात माझं महत्वाचं काम आहे की तुम्हाला साप ओळखता आलं की मला काळजी नाही.
हा
तुम्ही धामण सोडले, समाधान वाटलं ना.
तर
नाही समजा जरी तुम्ही धामण पकडायला बोलवलं, मला पण नाही ते बरं वाटत.
काय बघा आधी.
तुमचं नाव काय येतंय भैया?
अनिल कुंभार सर.
अनिल कुंभार म्हणून आहेत, मळंगावच आहे ना.
हा
अभिनंदन मित्रांनो त्यांचं. भरणी आणायला कोणाला घालवलंय?
होय होय,
आणि सुंदर असा नाग त्यांनी वाचवला. कोणी असं काम करत असताना शेतकऱ्यांनी जी जुनी कडबं घातलेली आहेत त्या पेंड्या तुम्ही कशाला टाकल्या होत्या तेवढ्या बाजूला?
आणायला गेलेत गेलेत. हा ते दारातली साफ स्वच्छता करायची.
बाजूला स्वच्छता. आणि धामण गेलं पळून आणि नाग गावला.
हा त्यानं बघितलं.
आणि काळजी. आता समजा तो आता वडालाय का नाही, त्याच्या पायात हा नाग असता आणि पाय पडला असता तरच त्याला जोरात चावा घेतला असता.
हा
कळलं नागानं जाणीवपूर्वक असा येऊन नाही तुम्हाला तो चावत. आता ही बिहारी लोक आहेत, भेटेत ना.
होय, त्या त्या बिहारीनेच बघितलं.
बघा खाली यायला लागले बघ.
पण एक काय पण म्हणा, तुम्हाला एक मान्य करावं लागणार आहे. काय भैया तुम्ही माझा व्हिडिओ बघताय, भीती कमी आली, भीती कमी येऊन साप मारायची लोक थांबली, हे महत्वाचं प्रबोधन.
होय होय, आणि मारत नाही शक्यतो कुठला नाग असू दे किंवा धामण असू दे, मारत नाही.
हा कोण मारतच नाही, हा काय असून दे, मग हे समाधान आहे ना. याला कारणीभूत कोण आहे?
पहिलं पहिला फोन तुम्हाला करणं.
नाही, पण याला तुम्हाला धामण शंभर टक्के खात्री झाल्या की आपला तो मित्र आहे.
होय होय, बरोबर.
तुम्हाला एकदम भीती वाटली ना पहिले, तुमची भीती दूर होणं गरजेचं आहे. हा बघा इकडं अण्णा लक्ष द्या, हा जरी साप चावला तरी पण माणूस मरत नाही.
या की इकडे ओळख करून देतो तुम्ही. तुमच्या
दोन ते अडीच तास असते, फक्त भिला नाही पाहिजे. आपल्या देशात भीतीने माणसं मराली, त्यासाठी प्रबोधन होणं गरजेचं आहे.
मग ते ऍक्शन काय घेत नाही आता आपल्यावर?
तुमचा तो गैरसमज आहे.
घेणार जवळ
काय घेणार तुमच्यावर ॲक्शन? मी तुमच्या मळ्यात आलो, गप बसलो तर तुम्ही माझ्यावर काय ॲक्शन घेशील का? उगं तुमच्या आंबे चोरालो, तुमच्या हिरीत दगडं टाकत बसलो, ही येडाय म्हणणार, याला पहिलं रेस्क्यू करूया. तसं आहे, त्याला धोका वाटला तरच तो तुमच्यावर हल्ला करणार आणि चावणार नाही सर, चावणार नाही. ज्यावेळी तुमचा दबाव पडेल, पूर्ण त्याला धोका वाटेल, त्यावेळी तो चावणार आणि विष सोडणार.
त्यांनी असं नाग कधी पळून जातो, धामीन पळून जातो पण नाग आहे.
हा हा विनाकारण, हा हेच महत्वाचं आहे. आणि विनाकारण कधीही साप कोणाला चावत नाही. आणि मित्रांनो, या भैया भरणी घेऊन आलेला आहे भैया. आणि असा शेतकऱ्यांनी साप वाचवला पाहिजे. जवळच्या सर्पमित्राला फोन करून, तुम्ही फोन केल्यावर मी पण पंधरा मिनिटात आलो.
लगेच पंधरा मिनिटात आला.
आणि प्रत्येकाने साप हा वाचवला पाहिजे. आणि भला तो विषारी असून दे, पण तोही उंदरं खाऊन सगळ्यांना मदत करतो.
कोच केला
घरून माझ्या कशाला
अण्णा बघितलं कशी? हा शिट.
तुमची मुलगी पकडते. श्रद्धा नाव ना?
श्रद्धा लय जोरात पकडत्या, श्रद्धा पण पकडतेच ना.
श्रद्धा.
बघा ना किती अग्रेसिव्ह आहे, बघा बघा त्याचा त्याचा कल बघा.
बंधनात जायची इच्छा नाही.
हम्म.
चावण्यासाठी तो अग्रेसिव्ह आहे, कळलं? जंगलात बाळा
जुनवाट आहे बरं का.
लय जुनवाट, जुना नाग आहे हा, लगेच लक्षात आलं.
साईज किती मोठी आहे?
एवढी मोठी साईजचं बघितलं नव्हता ना आपण.
आणि शेपटाला हात लावा त्याला.
हम्म?
अण्णांना माहित. लय मोठा नाग आहे.
विषयी पडली नाही.
ती काही विष्ठा टाकली काय त्यानं?
हम्म.
हा, मग तो माझ्या अंगावर चित्र काढेल.
काय धाडस आहे हो. ते बसला तेवढ्या भरणीत बघा.
नाही, जॉब बाहेर नाही काय बघा लागलाय.
आता मी लंगरकडं निघतोय की
तोंड वर गेल्यावर टोपण लावायचं.
ती काय तोंड खाली करायला बघते.
दिशाही.
अनिल सदाशिव कुंभार सर या की.
पुढे या जरा कॅमेरा. अनिल सदाशिव कुंभार म्हणून आहेत, राहणार मळणगाव, त्यांचं अभिनंदन. पावसाचं वातावरण उघडल्यानंतर ज्यावेळी कडब्याच्या गंजा शेतकऱ्यांनी अडखळ ठेवल्या, बरोबर, तिथं काम करत असताना सावधगिरी घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
विषारी साप असेल तर हा नाग नावाने ओळखणारा जो विषारी साप आहे, दामन त्यांनी सोडला आणि विषारी नाग असल्यामुळं मानवी वस्ती आहे, इथं बिहारी लोक राहते, त्यांची वस्ती आहे, त्यामुळं त्यांनी बोलवून हा साप वाचवलेला आहे. यात न्यूरोटॉक्सिक विष येतं आणि अँटी स्नेक व्हेनम शिवाय कोणताही पर्याय नाही. ती लस फक्त सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये मिळत्या. साप चावला कोणीही भ्यायचं नाही. ज्या जागेला साप चावलेला आहे तिथं हाताला किंवा पायाला शेतकऱ्याला चावतोय, गार पाण्यानं जखम धुवायची. प्रत्येकाकडे मोटरसायकल आहे अवेलेबल. लगेच जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे त्या जागेला जाऊन अँटी स्नेक व्हेनम लस दिली की कोणाला काहीही धोका होत नाही. मळणगावचे ग्रामस्थ आहेत, त्यांनी बरेच साप वाचवलेले आहेत आणि यांचं शतशः माझ्या चॅनलवर अभिनंदन करतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचे अभिनंदन.